आयशरच्या धडकेत एक ठार, पत्नी गंभीर जखमी. घनसावंगी तालुक्यातील सिंदखेडजवळ घडला भीषण अपघात. घनसावंगी तालुक्यातील सिंदखेडजवळ नदीलगत आज दिनांक पाच रोजी दुपारच्या सुमारास संभाजीनगर येथून आष्टीकडे भरधाव वेगाने जाणाऱ्या आयशर क्रमांक एम एच वीस जी सी बत्तीस अठ्ठावन्न मोटरसायकलला समोरासमोर ड्रायव्हर साईडने जोराची धडक दिल्याने उमेश एकनाथ जयवळ वय पस्तीस वर्ष हा जागी ठार झाला आणि त्याची पत्नी अश्विनी उमेश जयवळ ही गंभीर जखमी झाल्याने पुढील उपचारासाठी जालना येथील एका खाजगी रुग्णालयात हलवण्यात आले आहे. घटनेची माहिती मिळताच नव्याने रुजू झालेले घनसावंगी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सय्यद महजर, हेडकॉनिस हेडकॉनिस्ट रणजित वैरास, संतोष येसलोटे, नारायण कुणावत घटनास्थळी दाखल झाले. घनसावंगी तालुक्यातील कुंभार पिंपळगाव येथून शाळा सुटल्यानंतर नित्यनियमाप्रमाणे घनसावंगी येथील मोटरसायकलवरून घरी येत असताना संभाजीनगर येथून आष्टीकडे भरधाव वेगाने जाणाऱ्या समोरच्या बाजूने दिलेल्या जोराच्या धडकेत मोटरसायकलस्वार उमेशच्या डोक्याला जबर मार लागल्याने त्याचा जागीच मृत्यू झाला आहे.